मला यंदा नाही यंदा नाही भाऊ तो तिकडे देवाला सोडा मला नको मग कोराच बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे तो म्हणला टच नको धक्का नको तू यंदा नकोस मग आता त्या पुरीच्या बापानं इंद्रीकरचं कीर्तन ऐकल्यामुळं ते हुशार झालंय ते, ते आता डायरेक्ट काय म्हणते माहिती का यंदा नाही मग आता पुरीचा बाप हुशार झाला कीर्तन ऐकलं तो आता डायरेक्ट काय म्हणजे मी मोकळा सुतळी बापांना खापलं तुम्ही काढून नेतो वा तुम्ही फक्त हा म्हणा आता पुरीचा बाप त्याच्या पुढे गेला यंदा हा काय म्हणा हा काय थोबाडवा शितो हा काय म्हणा तीन तीन लाख घेतलेत गेल्या सीजनला पुरींच्या बापानं तिकडून पैसे घेतले इकडे बोर मारला त्याला <laughs> <laughs> या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज पुरीचा बाप खिशात हातच घाली ना सनाट तुरा काढी तो कार्यालयात भरपूर जवाब लय दिसाना नालायक सापडलाय आणि पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून रे तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग आहे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे <laughs> नाही तर रांग लागायची अंगणात तुम्ही सापडायच्या धबधब्या दब काय का थोडं पुढ यावं लागतं आल्यावर जावं लागतं ती काळजीच नाही करायची पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही इथं आपण आता आता भोगायचं संपले की आपल्याला जायचं पण कसं जायचं उत्तर आहे का आता आता लय बारीक आहे त्याची लावून देतो फक्त मग मग काय माणसं म्हणतील बो तो सोमवारी मिळाला म्हणजे पवित्र होता असा बावळपणा नाही करायचा मग तो एखादंच करीत होता आता समजा मी येफटावानी बोलतो मराच्या टायमाला बोबीला मागू शकतो त्याचं काही असं नाही ते असं नाही काही लोक म्हणते त्यानं काशी केली काशीला जाणारी एडपाटा सुद्धा ध्यानात ठेवा ए काशीला जाणारा धुना ध्यानात ठेवा काशीचा नियम असा आहे काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत असा नियम तो हे आपली बावळ आता कुडून उठलंय काशीला गेलो मी दाव्याचं खात नाही कानपाड खोडीन काशी तर दावी तसं पण तुला जायलाच पण सांगितलं होतं काशीला गेला सात हजार रुपये बोराय गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली हीच काशी झाली का का काशी चावस हो आपल्याला नाही हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला या हिन या हिन, हिन गचपान घेऊन निघली काशी काशी तर मी माराव्या बाराव्या मी ओवीप्रमाणे पाठ पर्यंत मोक्ष देऊन उदार होय किर काशी शरीर ते ठाई वेचकी जे मावडीची ववी आहे बोगजगिरी नाही मग काय म्हणत म्हणतो तो काशीला गेला लग पवित्र होता मरायची आटी सांगतो मरून सुद्धा पहिला कडवत घालतो माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा जरा आहे का उगत बावला पणा नका करी जाऊ काही काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला हा तो आजारीच होता असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय अटॅक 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 एज्युकेटेड लोक आहे का अटॅक इज ए नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही वाचता तर डॉक्टरला काय हवा तुम्ही अभ्यास का का काय झालं लोकांनी ठोक टाळा अटॅक काय येतो अटॅक म्हणजे काय एका मिनिटात सांगतो तुम्हाला तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापशी तरी बोलून दाखवली पाहिजे म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल आपल्या घराण्यातली इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात काय मते उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली पत्नी लवकर गेली जाऊ नये आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तुम्ही माघरावा आम्हाला पुढं झाला याच कारण सांगतो तुम्हाला तुम्ही भांडे घासून जगू शकता धुन धुवून जगू शकता तुम्ही नातू सांभाळून जगू शकता पहाडासारखी माणसं दीड दमडीच्या सुनबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही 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 कधीच नाही बैलाला हाक मारली तर बैल मागं वळत होता आणि टिकाव मारला तर खालून ढिकूळ निघत होत एवढी ताकद असणारा माणूस दीड दमडीच्या सुनानं केलेला अपमान तो म्हातारा सहनच करू शकत नाही ज्या मातार्याची बायको गेली मारा त्या माणसाचं जगणं खरं नाही आता ते फक्त म्हणायचं बरं आहे मजा नाही त्याच्यात एक असू नाही तर एक असू त्यात मजा नाही एकाहत्तर असल्या तरी चालतील आणि एक्क्याण्णव असल्या तरी चालतील काय उपयोग नाही त्याचा महाराज बायको ईडी आंधळी कशी असू द्या पण त्या माणसाला औषध देणारी पाणी देणारी महिला मंडळ तुमच्यापैकी बऱ्याच जणीने भावाच्या करेल असतील सुना केल्यात ना केल्या ना जिनं केली ती जी फक्त मुलाखत घ्या कस काय फक्त तू आन झोडाय माणूस ना तिला तिला फक्त इतर धाकट्याचं लगीन करीती का तसा देवाला सोडीन पण करणार नाही ए भावाची मुलगी ए भावाची मुलगी शक्यतो करायची टाळावीच था। कोणतं जर जुळत आला तर त्याला आता था कीर्तन संपले फोन कर भाऊ तु तिकडे नाही दे नाही चालत महाराज काही झालं तर महिला म्हणलं ए काही झालं तर ए काही झालं तर माईला म्हटलं तो तिचा बाप आहे आपला भाऊ आहे असं कसं प्रेमाने तुटणार उद्या मुलीचं सासूचं भांडण झालं भाऊ मुलीचीच बाजू घेणार तो डायरेक्ट म्हणतो गुड्डीचा काय दोष नाही आपल्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं फरक झाला हे तर गुड्डी गुड्डी आहे गुड्डीची नाही अडचण पण माई गुड्डीच तिला नीट करीन यालाही गॅरंटी आहे माय गुड्डी साधी नाही कॉलेजला गेली तर आठ आठ दिवस पडून जायची पण कोणाला थांगपत्ता लागून नाही दिला माय गुड्डीला हे असे ते नाही जमत ते इथून पुढे रक्ताचे नाथे बिथे काही राहिलं नाही महाराज काय जे भाऊबंध आता भाऊबंध ते मेले सगळ्यांचे तुमचे माझे आणि मेले तेच बरं झालं भाऊबंध ते इतके नानायक तुमचे माझे जिवंत नीट जगून देती नाही त्यांच्याशिवाय जाता येत नाही खांदा मग जुने लोक घरचेच पाच पोर का होऊन देम राम राम आपलीच टोळी महाराज आता फक्त खरेची आई मेली लोक फक्त कडक कपडे घालून खांदेकरी व्हायला माणसं ना राहिले महाराज भाऊबंद कपडे काढत नाही ना का दोन बटणं काढत बायकूक बाजू तिने तू काढवा शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आल्याची पाळी आली रथ आता प्रेत रथ बनवलाय वाडा मिळाला भाऊबंद वारले काय असं काय राहिलंय तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणायचे ते हलकट म्हणा पण ते खरंच आहे दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्नाला मुलाला मुलगी पाहिजे फोन नव्हते आश्वीच्या बाजारात जर निरोप दिला तर पाहुणा गुरुवारी येत होता साखरपुड्याला शंभर पाहुणे पोरगी पाहायला आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला पोराची आई पोराचा बाप वाडा मिळाला भाऊबंत वारली वरून पोराची आई म्हणती आम्ही आलो तो कोल्हा म्हणणं का बरं नाही तर भोंग्या होईल पुरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हण नका ती पळून गेली ती कालच आणि सापडून नाही तर अजून तमाशा काही नाही रे महाराज सातशे वर्षपूर्वीचा अभंग आहे आजचा नाही हा अभंग कलीचा आहे सातशे वर्षपूर्वीचा ऐका कलीचे मैमान देते रिजलेशन गाथ्यामध्ये एकतीस कडव्याचा अभंग आहे एकतीस गाथ्यामध्ये दोन अभंग मोठे आहेत एक अभंग एकतीस कडव्याचा आहे आणि एक अभंग एकशे एक कडव्याचा आहे पांडरंगा करू प्रथम नमन एकशे एक कडवेत आणि ऐका कलीचे मैमान एकतीस कडवे एकदा उचका जे दोन हजार एकोणीस ला घडत आहे ते सातशे वर्षपूर्वी लिहून तुला असत्या शिरीतले जग मग कधी मारावं घ्या लिहून माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा आता पटापाटा सांगतो शुक्ल पक्ष असावं असे बोगत चालत नाही माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं आता बावीस तारखेपासून उत्तरायण लागले लागणारे आता सध्या दक्षिणायन अजून पंधरा दिवस आता बावीस बाराला उत्तरायण लागेल इथून पुढे मारणाऱ्यांची संख्या कमी या महिन्यात नाही मरतील लोक पुढच्या महिन्यात ही मागचीच सपाटी नाही दिवाळी खाऊन देत <laughs> हा माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं मरताना इंद्रिय टवटवीत असावं शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा असं मोगजगिरी चालत नाही उद्या तुम्ही म्हणाली वाचायचं कुठं अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावरच्या व्हाव्या मग एकानं मला कीर्तनात उभारवण विचारलं जर या सहा माणूस मरतो तो जर योग्य आहे तर हे मधीच मरतात यांचं काय हे गाथ्यात नाही ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे तुम्ही म्हणा याला काही आहे का एकच आई जगात अशी झाली एकच आई तिनं आठ मुलांना जन्म दिला आठ पण एकही मुलगा स्वतःच्या स्तनाला लागलं ला नाही आणि एक सहा पोरं दीड तासाच्या पुढे जगली नाहीत ती आई दुबळ्याची नव्हती कृष्णाची आई होती ऐका बरं का कुणाचा मृत्यू कधी येईल सांगता येत नाही तुम्हाला तीन गोष्टी सांगा तुमचं मरण जिथं येणार तिथे येणार तुमचं लग्न जिशाशी होणार तिथेशीच होणार आणि तुमचा जन्म जिथं होणार तिथंच होणार या तीन गोष्टीला चायनीज नाही ज्यांनी बळच लग्न केले गेले कचेरी गेले ते नाही मोकळे झाले लग्न तुमचं जिथं होणार तिथं होणार तुमचं मरण जिथं येणार तिथंच येणार असं चालणार नाही गरुडाच्या आईनं माय आईला मरण येऊ नये म्हणून जाडाच्या जा, खोडीतलं पण यम तिथं जाऊन असला मला ही जागा होती गिरायक नव्हतं हा रावणाने प्रश्न विचारला होता ब्रह्मदेवाला माझा कोण असेल ती श्रीमंत पार्टी तगडी त्याला त्या एका ब्रह्मदेवानं सांगितलं ते नदीच्या कडेला मासे धरते तेव्हा तो आजावाई बी बिघडला ना रावण बी पैसेवाली माणसं याडपाट असतात <laughs> याडपाट असतात म्हणून तर त्यांच्याकडे पैसे असतात आणि त्याला लगेच दोन चार कार्यकर्त्यांना सांगितलं हे बाई कोटाला पैसे घ्या नळ्या नळ्या खा गाणं बिना ऐका त्याचा गेम करा येणी नाईनटी बिनटी हल्ली गाणे बिने ऐकले बारला गेले आणि त्याला धरून याला मारून टाकायला यानी त्याच्या पायाचा तोडला अंगठा ठा पण हिल पेला असल्यामुळे याला सुधारलं नाही मिळालं काय या दिलं पाण्यात टाकून ती गेलं वाहून ते वाहून गेलो ते आशिया नदीच्या कडाला अडकलं झाडाला पहाटे त्या नगरीचा मेलता राजा आणि त्या नगरीचा नियम असा होता सकाळी सापडन तो राजा दिवस उगताच दिसलं ना झालं राजा त्यान पोर केली बायकू रावणाची मग रावणाने जावाई बोलावला आणि मग लमाईपोरगी मासेला जाणार होती मी राजाला दिली तुम्हाला वावळा पूर्ण करून तोच से मी हभाय या कार्यकर्त्यांचा परा करू हो <laughs> मग हे मृत्यू नाही जगामध्ये सहा मुलं जन्माला आईला आलीत पण स्तनातलं दूध पिले नाहीत हे कुणाचं मर आता हे बाकीचे जे मरण नाही फाशी घेणं ऍक्सिडेंट होणं औषध पिणं हा बावळा पण आहे आपल्याला माहिती आहे ना आपण सोडून लाईट गेले मग खग्यात बोट घालायची काय कर आणि ऍक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ना मरण्याचं हे मतऱ्या माणसांचं कमी आहे तुम्ही अभ्यास कर लोकांनुच नुसते बोगस म्हणते माणसं ऍक्सिडेंट मार ऍक्सिडेंट मध्ये मरणाऱ्या औलादी अठरा ते तीसच आहेत जास्त आणि ह्या अवलाती गाड्यांखाली का देत त्या जायलाच पैसे ती तशी गावाला अडचण आहे ना मग ह्या अवलाती का मारतात याला दोन कारण आहे स्पीड मापत नाही आणि चालवणारा नील नाही चार चार पोरं वखंडी घेऊन गाडीवर चालायचं आणि तेच पटरी पिऊन चालायचं देवाने तुम्हाला का ठेवावं आणि हे मोटरसायकलवर हे तरुण काढते जर मेले ना हे जावे सुद्धा नाही पाहिजे महाराज वरे बिडे फेकून देते का शिमेवत काय दुधाची किटली वालायच्या आत जो घरी येतो तो दुधाव स्लॅप टाकतो दुधाची किटली वाळायची आत जो दूध घालून घरी येतो तो, तो दुधावर स्लॅप टाकितो आमची मंडळी किटल्याही सुरून येते गाई कापून जरी चारली आहे नालायकांना यांची प्रगती होत असते आता एवढंच जुन्या तुम्हाला मला अक्कल नसल्यामुळे आपण या औलादीसाठी कमवून ठेवलंय आपल्या कष्टाची आरवीला कदरच नाही ते आपल्यालाही तरी त्यात काय केलंय केलं ते दे सांगायचं माझा टून गेले औलादी महाराज आपल्या पोरांना काय झालं सगळं फुकाट मिळालं इयर खांदायची नाही मोटर बसवायची नाही पाईपलाईन करायची नाही काय नाही काय नाही सगळं फुकाट मिळालं उतातली ते सत्तरची पल्सर अकरावीला जातोय बारावीला सत्तरची पण दहावीला चाळीस मुलं असले ना बोर्डाला परीक्षेला तर तीस मुलं गाडीवर येतात एवढी परिस्थिती सुधारली माझटून गेले पोरं चार चार मांडी बसवायचे सत्तरची पल्सर दहाचा मोबाईल दोन अडीच हजाराचा पायात बूट वरून बापानं शंभर द्यायचे पेट्रोलला हिन शंभर द्यायची हि तर लई खोडीची उलट्या पोराला म्हणायचं शंभर राहू दे त्याचं ऐकू नको त्याचं त्याचा ऐकू नको तो पहिल्यापासून तसाच आहे तो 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 त्याला मी नववीपासून पासून पाहते मी जसा पाहते तसा तो मी म्हणून राहिले तुका नाही उलटले कुठं त्यानं दुसरी केली असते त्याचं ऐकू नको त्याला काही जमलं नाही <laughs> आता त्या औलादिला सत्तरची पल्सर वरून शंभर पेट्रोलला वरून खर्चायला शंभर ते काला हरिपाठ करील ते माझा असलं मग आता आपल्या ह्या पट्ट्यातल्या पोरांची संख्या धाब्यांवरची या दोन चार वर्षात सगळ्यात जास्त जास्त झाली आपल्या अवलादी दि माझा ठल्या का म्हणून फुकाट आणि मग ह्या औलादीने आता आपल्या भागात एक नवीन पद्धत आणली या सगळ्या पट्ट्यात वाढदिवस साजरे करायची याने मी घरी नाही करायचे बाप नाही ना हे वड्याला सापडेल औलादी ह्या यांचे वाढदिवस आता धाब्यांच्या पुढे डांबरीओ केक ठेवायचा चांगला चौकटी त्याच्यावर सामुदायिक मुतायचं सगळ्यांनी एकत्र संगत चैन खोलायचे ते मुतायचं आणि तो मुतन केक एकत्र करायचा आणि तो एकमेकाच्या तोंडात घालायचा आणि मग म्हणायचं हॅपी बर्थडे टू यू खरंय का खोटे खरंय का खोटे हो? मूत पेते ते एकमेकाचा महाराज एकाला बंगली मान तिन गाड्या घेती आणि आईवरून वरून सांग ती पप्पू येईल बरं का दराजा उडाठा पप्प्याची आई अंगणात बसवली पाहिजे पप्प्या <laughs> येईल दहा रुपयाला तर आई म्हणते कुठं काही प्यात मानून ठे फ्रीज मध्ये त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसतं म्हणला मला इंद्रिकेच्या किटला जायचं बायला पाणी पाक आता अठरा वर्षाचा सांड आहे त्याला काही दोन बादल्या पाणी रोग झाला का ही म्हणते त्याला जमन का नाही जमायचं त्याला अय जमाय मग तू का आला देवाला सोडायचोला त्याला पाहिलं वेंडवाल्याला का मी तू म्हणते त्याला जमन का उलटी आई पोराला म्हणते तू नको सोडू त्याचा त्याला आहे त्याचा तू सोडीन कोण पुढे आम्ही अरे उलट्या आईने सांगितलं पाहिजे नुसतं पाय सावली नको बांधू पाणी बाजून चारा घाल आयुष्यभर या बिचारी कष्टच करत घ्या ऐंशी टक्के घरांमधलं वाटुळं आयांनी पोरांची बाजू घेऊन केलं खुशाल तुम्ही मोरका सारख्या नवऱ्याला कमी लागता पोरांची बाजू म्हणजे तुम्हाला काही आब्रू बिबरू काही राहिली का नाही अय आयुष्यभर त्या बिचाऱ्यानं बजण माळालं तर पलटी करून घातलं बनजन तुटलं तर गाठ मारली त्यानं बायकोच्या गाड्यातले दागिने मोडले बिचाऱ्यानं रात्रभर आयुष्यभर कष्ट करून संसार केला त्याला म्हातारपणाला तुम्ही अपमान देणार आणि भंगार भंगार काट त्यांची तुम्ही बाजू घेणार कोणत्या काळात बसत को हे आयुष्यभर त्यांनी बापत करायचे त्याला वाटलं नाही की माझ्या हाताला कधी चांगलं घड्याला असा त्याला वाटलं नाही की माझ्या पायात कधी चप्पल असा अरे त्यानं मुलीचं लग्न केलं का घर बांधायचं घर बांधलं का ये का पोरग सांभाळायचं पोरग सांभाळायचं का पुन्हा झालं म्हणजे तुम्ही त्यांचे अपमान करायचे म्हणजे कष्ट करणार आणि फक्त कष्टच करून मारायचं हा कोणता न्याय कोणता न्याय हा तुम्ही नक्की पोथ्या वाचित्या कोणत्या नाही द्या मला शिव्या भाई कोणी आला का तुम्ही आला मग तर दुपारच मी इली तू आज माल तू भक्तमान शिव देऊन बाय प्रयोग तर आहे म्हाताऱ्या माणसाबद्दल थोडासा घरात आदर ठेवला पाहिजे आणि तो बायकूनच ठेवला पाहिजे पोराला सांगितलं पाहिजे तू त्याला काय त्यांना काय बोलायचं नाही तुला काय करायचं परारी शिकांदा गेला हजार रुपये दहा हजार पाच हजार बाप नुसता म्हणला बाप काय भाव गेला काय चुकील ती त्यानं धावली हो तुम्हाला तर जमलं नाही पार करता मुतलं गुणित पार मग व्यापारी म्हणला कांदे कशी कॅवडले का झाले तुम्हाला दायवार फडलो दुपारा माझे ऐकलं सुधारत नाही दोन चार दिवस माणसाला काही बदिल होतो तो एकटाच हस होतो घरी गेलो शेतकरी शेतातून आला ना ए शेतकरी श्यत शेतातून आला ना बैलाला चारा घालण्याबरोबर त्याची बायको त्याला पाणी घेऊन येते दोतरावाला घडी आहे पण बायको पाणी घेऊन येते आणि पहिला प्रश्न चहा घ्यायचा का जेवायचे इथे दोन प्रेम आहेत घ्यायचं असला तर चहा नाही तर स्वयंपाक काही तयारी आणि उलट वाक्य तिचं हे बा सकाळचं काढून गरम करते नाही तर मग दूध घ्या मग तुमचं असं कर